अजितदा झालेलं आहे काय भावना सकाळी बातमी जेव्हा मला माहित पडलं त्याच्यासह काही विश्वास कोणावर होत नाही मग चॅनल उघडलं मी आणि त्या मध्ये तेच चालवत होतं की अजित दादा हे आता राहिले नाही प्लेन मध्ये त्यांचा क्रॅश झाला आणि ते आपल्याला सर्वांना सोडून घेऊन एकदम शॉकिंग न्यूज होती मी कित्येक वर्ष आमदार होता आणि अजित सार दादा सोबत सा काम करण्याचा मला योग आलेला आहे सर्वात जास्त बजेट पेश करण्याचा रेकॉर्ड त्यांच्यावर आहे सर्वात जास्त उपमुख्यमंत्री राहण्याचा त्यांचा रेकॉर्ड होत आणि ते कधी कधी मध्ये म्हणायचे की मी बघ उपमुख्यमंत्री राहणारच का तरी मुख्य मुख्यमंत्री तर हो झाला पाहिजे असं बोलायचं नेहमी ते आज ते सर्व मला आठवण येऊ लागले त्यांची अजित पवार जेवढे म्हणजे शिस्तप्रिय होते आणि थोडे कडक स्वभावाचे ते बाहेरून ते कडक होते पण आतून ते एकदम नरान चांगलं माणूस होते आणि अजित दादाने ज्या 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 लोकांना प्रेम केलं ते लोक एवढं चांगले डेव्हलप झाले ते मी तर बोलू शकत नाही पण अजित पवारचे जाणे म्हणजे हे फार मोठा दुःख महाराष्ट्राला फसलेला आहे आणि मी ईश्वर ईश्वरी प्रार्थना करतो की त्यांच्या परिवाराचे दुखट संकट त्याच्या सवण्याची ताकद त्याने दे या दुखामुळे फक्त पवार परिवार नाही महाराष्ट्राचा प्रत्येक घरचा माणूस स्वतःला पोरका असं समजून आज घेत आहे सांगताना फार वेदना होते की त्यांच्याबद्दल ते आम्हाला एवढा कमी वयात सोडून गेले ते माता कड़े शब्द रूर लेला नहीं ये श्रद्धांजलि दे तो जिंदगी भर दुश्नम ही दुश्ना मिले है जिंदगी भर दुश्नाम ही दुश्ना मिले है बाद मेरे वो पैगाम वफा लाए है जब मैंने ओढ़ ली अपने आप को धरती की चादर से तब लोग काबा के फूल ले आए ये श्रद्धांजलि में देता तो जय हिंद जय महाराष्ट्र